ठरवून सामाजिक ऐक्य बिघडवलं जात आहे, ठरवून जाती जातीमध्ये वाद लावले जात आहेत, ठरवून सक्के मित्र पक्के वैरी केले जात आहेत आणि ठरवून कुणाची दुकानं जाळली जात आहेत, कुणाची घरं जाळली जात आहेत. ठरवून सगळं प्लॅनिंग न सुरू आहे. जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये विष कालवण्याचा कार्यक्रम होत आहे. लक्षात घ्या, कधी काळी अशा एक पद्धत होती की धर्माचं राजकारण केलं जायचं, धर्माधर्मात विद्वेष केलं जायचं, धर्माधर्मात चीड निर्माण करणारे कार्यक्रम राबवले जायचे आणि बरोबर धर्माचं राजकारण करणारे सत्तेमध्ये जाऊन बसायचे. म्हणजे ती धार्मिक विद्वेषाची जी चूल पेटवली जायची, ती चूल कुणाच्या आशीर्वादानं पेटवली जायची? जो सत्तेत त्यावेळेस बसणार आहे तो, किंवा ज्याला सत्ता पाहिजे तो, किंवा ज्याला सत्तेची चव चाखायची तो. आज तेच जाती जातीमध्ये केलंय. जाती जातीमध्ये विवाद लावले जात आहेत. विवाद लावून थांबलेले नाहीत, जाती जातीमध्ये इतकं विष जहरी कालवलं जात आहे. जेवढे काही प्रबोधनाचे कार्यक्रम व्हायचे, जेवढे काही सामाजिक सलोख्याचे कार्यक्रम व्हायचे, प्रशासनाच्या माध्यमातून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न राखला जातोय, ते सगळे कार्यक्रम उद्ध्वस्त केले जात आहेत. मी एक भारताचा नागरिक आहे, मी एक या राज्याचा रहिवासी आहे, माझं परम कर्तव्य आहे, तुम्ही कुठल्याही जातीचे असू द्या, मी कुठल्याही जातीचा असू द्या, माणूस म्हणून, भारतीय म्हणून तुमच्या माझ्या या देशाची संवैधानिक चौकट आम्हाला लोकशाही मजबूत करण्याचं काम करते. तुम्ही जाती जातीत विद्वेष कराल हो, आरक्षणाचा प्रश्न गंभीर आहे, तो कुणी सोडवायचा आहे? धरा 288 आमदार, 288 आमदार आणि 548 खासदार यांच्या व्यतिरिक्त कुणालाच भांडू नका. तुम्ही जातीचा, तुम्ही धर्माचा, तुम्ही पक्षाचा, तुम्ही गावचा, तालुक्यातला, जिल्ह्यातला म्हणून निवडून देता ना, तो माणूस त्या सभागृहात जाऊन बोलतो का त्या आरक्षण विषयावर? मग तुम्ही आम्ही विष कालवत एकमेकांच्या विरोधात कशाला भांडतोय? हे बघा, राजकीय टोळ्या निर्माण झाल्या, राजकीय विद्वेषाचा इतकं भयानक व्हायरस तुमच्या मेंदूपर्यंत पोहोचवला जातोय. जो पक्ष, जो नेता कधीच जातीचं राजकारण करत नव्हता, जो पक्ष कधीच नेता कधी धर्मावर भांडतच नव्हता, तो काय म्हणायचा, इथला जो मूळ आहे तो इथला मूळ निवासी आहे, इथला जो स्थानिक आहे, इथं ज्या मातीत जन्मलाय तो इथला आहे, जो बाहेरून आलाय तो आमचा नाही. खैबर खिंडी मार्गे आला, डीएनए ही साक्षीला, घारे डोळे साक्ष देती, सोयरीक तुमची अरबाला. ही जी वृत्ती आहे ना, ही लक्षात घ्या. ही कुणाची आहे, कोण हे सगळं त्या ठिकाणी प्लांट करतंय, तर त्याचं मूळ सूत्र इथं आहे, धर्माच्या आणि विद्वेषाच्या नावावर राजकारण करणाऱ्यांना दुकान थाटायचंय. मित्रांनो, संतोष शिंदे बोलतोय. सर्वजण कसे आहात, चांगले असताल याची अपेक्षा करतो, परंतु सगळ्यांकडून सामाजिक सलोख्याची सुद्धा अपेक्षा, सामाजिक स्थैर्य निर्माण झालं पाहिजे.
हा या जातीचा आहे, हा या जातीचा आहे, म्हणजे हा मराठा आहे तर हा ओबीसी आहे, मग भांडणं लावली जात आहेत. कोण देतो हे यांना आदेश? म्हणजे एखाद्या उपोषणामध्ये लगेच नेता जन्माला आला, एखाद्या उपोषणाच्या करणाऱ्या नेत्यांमधून लगेच समाजाचे सगळे प्रश्न सुटणार आहेत असं काय आहे का? बरं, यांनी प्रामाणिकपणे उपोषण केलंय म्हणून लगेच तुम्ही दुसरं उपोषण करून काय तुमचं काय चाललंय? काउंटर करायचंय का एकमेकांना? हे बघा, मी गांभीर्याने बोलतोय. म्हणजे तुम्ही हॉस्पिटलमध्ये ते पाईप लावून बसणार, लाईव्ह असणार. अरे हे कशासाठी चाललंय? कुणीतरी कुणाला तरी प्लांट करतंय आणि याच्या मागं सत्ताधारी लोक आहेत, याच्या मागं प्रशासकीय लोक आहेत आणि याच्या मागं विनाकारण एकमेकांमध्ये विष कालवायचं, तुमचं शत्रुत्व होईल हो. तरुण पिढीचं काय? तरुण पिढ्या मित्रांनो उद्ध्वस्त होत आहेत. मला सांगा, प्रत्येकाच्या कुटुंबात लहान मुलं आहेत, प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये पाळणा तर हललेला आहे. त्या मुलाचा जन्म झाल्यानंतर, मुलीचा जन्म झाल्यानंतर पेढे वाटतो, जिलेबी वाटतो, आनंद उत्सव साजरा करतो. ते हळूहळू लहानाचं मोठं होतं. मोठं झाल्यावर काय ते दंगलीत पाठवायचंय फक्त? मोठं झाल्यावर फक्त त्यांनी काय समाजासाठीच फक्त मरायचंय? मोठं झाल्यावर त्यांनी फक्त काय नेत्याचं ऐकून काही पेटवा पेटवी करायचे? त्याच्यासाठी लहानपणी पेढे वाटलेत का? त्याच्यासाठी एकमेकांच्या नेत्याला ट्रोल करा, त्याच्याविषयी विखारी, अरे त्याच्यापेक्षा कन्स्ट्रक्टिव्ह काय तुमच्याकडं प्लॅनिंग नुसार संवैधानिक काय तुम्ही करताय? सगळं थोतांड सुरू आहे साहेब, हे लक्षात घ्या. माझी पक्ष, माझी विचारधारा, माझं मांडणं हे समजून घ्या. एक वेळेस त्यांना थोडं बाजूला ठेवा आणि मी काय सांगतोय हे जर या मुद्द्यावर लक्षात आलं तर माझं एवढंच म्हणणं आहे, हा महाराष्ट्र आपला आहे, हा देश आपला आहे. राज्यकर्ते राजकारण करत राहतील, राजकीय पुढारी त्यांच्या पोळ्या भाजत राहतील. तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून तुम्ही लढून तुम्ही दुसऱ्याचे कपडे फाडणार, तुम्ही दुसऱ्याला नागडं करणार, तुम्ही दुसऱ्याचं चारित्र्य हनन करणार, तुम्ही दुसऱ्याला वाटेल तेवढ्या टीका करणार, ट्रोल करणार, सगळं काही करणार. पण त्याच्यात तुम्ही काय करणार? तुमचं फक्त तेवढंच भांडवल आहे का? तुमच्यात हिंमत असेल, दम असेल, लोकांमध्ये जा, एक चांगलं सामाजिक प्रबोधन आणि एक लोक चळवळ संवैधानिक मार्गाने करा ना. उगाच एकमेकाच्या विरोधात एकमेकाची टीका. बर, एखादा एखाद्या गावात करतोय, मी पुण्यात बसलोय, मी पुण्यात आंदोलन करतोय, माझ्या विरोधात लगेच माझ्या इथंच दुसऱ्या म्हणजे चौकामध्ये, म्हणजे माझ्यापासून 100-200 मीटरवर, 500 मीटरवर माझ्यापाशीच येऊन तुम्हाला कशाला बसायचंय? कारण तुम्हाला दुसरीकडे कोणी विचारणार नाही. म्हणजे ही जी मीडिया ट्रायल जी काही वादविवादाची विखारी पद्धत सुरू आहे ना, हे वाईट आहे. ते त्यांचं मार्केटिंग चालवतायत, ते त्यांचं TRP शोधतायत. तुम्ही समाजात विष कालवणारे एक नवीनच सूत्रधार निर्माण झालेत आणि तुम्हाला चालवणारा मास्टर माइंड तिकडे मुंबईत बसलाय.
तो तुम्हाला हेरतोय का? तुमच्या गावगाड्यातले नेते तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून. बर, जे काही जाती आहेत, प्रवर्ग आहेत, जे काही आरक्षण आहे, जो काही महाराष्ट्र आहे आणि जो काही देश आहे ते देशातल्याच लोकांना मिळणार आहे. देशातल्या लोकांनी देशातल्या लोकांसाठी, देशातल्या हितासाठी, देशाच्या हितासाठी जे काही संवैधानिक चौकटीतले मूल्य निर्माण करून जे काही संविधान बनवलेलं आहे ते तुमच्या आणि माझ्यासाठी बनवलंय, शेजारच्या देशासाठी नाही. तुमचा नेता बिर्याणी खायला परदेशात गेला चालतो, तुमचा नेता जातीच्या धर्माच्या भांडवली करून राजकारणात आला तरी चालतो, दुसऱ्यांनी मात्र थोडं पायकी केलं काही तर लगेच तुमचं पित्त खवळतं. माझं असं मत आहे, सामाजिक सलोखा हा टिकवला गेला पाहिजे. संतोष शिंदे सांगतोय हा इथला परिवर्तनवादी आणि पुरोगामी विचार आहे. तो तुम्ही कुठल्याही विचाराचे, पक्षाचे सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, मला त्याच्याशी घेणं नाही. माझ्यासाठी तुम्ही सगळ्या पक्षाची नेते हे या महाराष्ट्राची अस्मिता आहे आणि महाराष्ट्राची संपत्ती पण आहे. तुम्ही आज एकमेकाच्या विरोधात आहे, तो उद्या एकत्र याल. काल परवा एकत्र होतेच की. आम्ही मूर्खात निघतोय सारखा, आमच्या समोर तुम्ही मूर्खाच्या स्कीम राबवता, आम्हाला येड्यात काढता, चालणार नाही. आम्हाला कुठलाच नेता सांगत नाही पर्यावरणावर काम करा, उद्योग व्यवसायाच्या देणाऱ्या गोष्टीवर काम करा, या देशाचा कसा ग्रोथ वाढला पाहिजे, या देशाचा सामाजिक सलोखा कसा टिकला पाहिजे, या देशामध्ये धर्मनिरपेक्षता कशी टिकली पाहिजे, प्रत्येकाने एकमेकाचा सन्मान केला पाहिजे. कुणाचाही द्वेष, मत्सर किंवा ममत्व कुणाविषयी बाळगलं नाही पाहिजे. घेताना तुम्ही मंत्रीमधून किंवा वेगळ्या वेगळ्या पदावर, राष्ट्रपतीपासून प्रधानमंत्रीपासून मुख्यमंत्री पदापर्यंत सगळेजण शपथ घेतात, काम मात्र त्या शपथेच्या विरोधात करतात, चालणार नाही. म्हणून सामाजिक ऐक्यासाठी आता काहीतरी करावं लागेल आणि ते जर नाही टिकलं ना साहेब, अत्यंत महाराष्ट्राचं वाटोळं होईल आणि करायला दुसऱ्या लोकांची गरज नाही, इथलीच लोक सगळं बेचिराख करतील. मुरार जगदेव होण्याचा प्रयत्न कुणीही करू नये. मुरार जगदेवानी पुणे बेचिराख करून टाकलं होतं, त्यासाठी जिजाऊ जन्माला यावे लागतात आणि जिजाऊंच्या पोटी शिवराय जन्माला यावे लागतात आणि मग हे पुन्हा वसवलं गेलं. तसं मुरार जगदेव होण्यापेक्षा घराघरात किंवा राजकारणामध्ये जिजाऊ शिवराय तयार झाले पाहिजे. साधं सरळ माझं मत आहे, तरच हा महाराष्ट्र धर्म टिकून राहील, अन्यथा वाईट होईल. तसं करू नका. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.